शाळेला पुस्तक भेट देऊन केलं आईचं पुण्यस्मरण. पत्रकार संजय कुट्रे यांचा समाजाभिमुख निर्णय. नागनवाडीतील संजय गांधी विद्यालयाला दिली 4000 रुपयांची पुस्तकं. चंदगड तालुक्यातील किणी येथील पत्रकार संजय कुट्रे यांनी त्यांच्या आईचं तिसरं पुण्यस्मरण शाळेला पुस्तकं भेट देऊन केलं. नागनवाडी येथील संजय गांधी विद्यालयाला त्यांनी विविध नामवंत लेखकांची सुमारे 4000 रुपये किमतीची पुस्तकं भेट दिली. कुट्रे परिवाराच्या या समाजाभिमुख निर्णयाचं सर्वत्र कौतुक होत आहे. यापूर्वी सुद्धा त्यांनी अशाच पद्धतीनं पुण्यस्मरण साजरं केलंय. किणी येथील जयप्रकाश विद्यालयाला झाडं देऊन पहिलं, तर गावातील दोन गरीब मुलींच्या नावे बचतपत्र काढून दुसरं पुण्यस्मरण केलंय. माजी मुख्याध्यापक एम. एम. कुट्रे यांच्या पत्नी कैलासवासी प्रमिला कुट्रे यांचं 22 एप्रिल 2021 रोजी वयाच्या 75व्या वर्षी निधन झालं. त्या स्वतः अल्पशिक्षित असूनही मुलांना मात्र उच्च शिक्षित केलं. त्यांची आठवण म्हणून कुट्रे परिवार अशा पद्धतीनं समाजाभिमुख पुण्यस्मरण दिन साजरा करतो. संजय गांधी विद्यालयाचे मुख्याध्यापक एम. आर. भोगुलकर यांच्याकडे ही ग्रंथभेट सुपूर्द करण्यात आली. यावेळी एम. एम. कुट्रे, राजेंद्र कुट्रे, संजय कुट्रे, डॉक्टर नामदेव कुट्रे यांच्यासह ढोलगरवाडीच्या शेतकरी शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष व्ही. जे. पाटील, सचिव आर. व्ही. पाटील, आप्पाजी सुंडकर, टी. एस. सुतार, एन. एन. पाटील, एस. आर. पाटील, उत्तम पाटील, डॉक्टर अनिल पाटील, एल. पी. पाटील, विलास पाटील आदी उपस्थित होते.